नमस्कार, मी सुरेश पवार, महाराष्ट्र राज्य शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती सोलापूर यांच्या वतीनं जिल्ह्यातील तमाम प्राथमिक शिक्षक बंधू भगिनी, माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना विनंती करतो, जिल्हा समन्वय समितीच्या विनंतीला, आवाहनाला प्रतिसाद देऊन आज होणारं शाळा बंद आंदोलन यशस्वी करण्याचा आपण जो निर्धार केला, ठाम आणि कणखर अशी भूमिका घेतली, त्याबद्दल पहिल्यांदा आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. बंधूंनो, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मान्य सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला आणि या निकालाचे पडसाद महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरामध्ये उमटत आहेत. आर टी ई दोन हजार नऊ लागू झाल्याच्या नंतर एन सी टी ईची जी अधिसूचना पारित झाली, त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा बंधनकारक करण्यात आलेली होती. असं असताना दोन हजार नऊ पूर्वी सेवेमध्ये आलेल्या शिक्षकांना पुन्हा टी ई टी परीक्षेला सामोरं जावं लागेल अशा पद्धतीचा सुप्रीम कोर्टाचा निकाल आला. हा अत्यंत दुर्दैवी स्वरूपाचा निकाल आहे आणि म्हणून या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामधल्या अनेक लोकप्रतिनिधींना भेटून राज्य सरकारनं या संबंधानं अनुकूल असा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवावा अशा पद्धतीची विनंती गेल्या तीन महिन्यापासून सातत्याने आपण करत आहोत. मात्र याच्यामध्ये आजवर कुठलंही सकारात्मक पाऊल राज्य शासनानं उचललेलं नाही आणि म्हणून राज्य शासनाला आपली ही आर्त मागणी पोहोचवण्यासाठी शिक्षकांच्या मनामध्ये असणारी जी खदखद आहे, त्याच्या मनामध्ये असणारी जी अस्वस्थता आहे, त्याच्या कुटुंबाचं भवितव्य जे टांगणीला लागलेलं आहे आणि त्या संबंधानं संपूर्ण कुटुंब आज तणावामध्ये आहेत, याची जाणीव राज्यकर्त्यांना करून देण्याच्यासाठी हे आंदोलन आपण पुकारलेलं आहे. मी संसदेमध्ये सत्ताधारी पक्षाच्या आणि विरोधी पक्षाच्या ज्या सहा खासदारांनी टी ई टी अनिवार्यतेच्या संबंधानं कायद्यामध्ये पुनर् कायद्याचा पुनर्विचार करावा अशा पद्धतीची जी मागणी लावून धरली, त्या सर्व सहा खासदारांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. महाराष्ट्रामधले इचलकरंजीचे खासदार सन्माननीय धैर्यशीलजी माने यांनी देखील महाराष्ट्रामधून हा आवाज या ठिकाणी उठवला, त्यांचंही अंतःकरणापासून या ठिकाणी आभार मानतो. हे करत असताना गेल्या महिनाभराच्या कालावधीमध्ये सोलापूर जिल्ह्याच्या खासदार कुमारी प्रणितीताई शिंदे, खासदार धैर्यशीलजी भैया मोहिते पाटील यांना देखील आपण या ठिकाणी निवेदन दिलंय. तद्वत महाराष्ट्रातून लोकसभा आणि राज्यसभेवरती प्रतिनिधित्व करणाऱ्या सर्व खासदारांच्या पर्यंत त्या त्या भागामधल्या सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी भेटून आपली जी मागणी आहे ती या सर्व खासदारांच्या पर्यंत पोहोचवली आहे. मी आशावादी आहे, आज होणाऱ्या आंदोलनाच्या नंतर महाराष्ट्रामधल्या शिक्षक आणि शिक्षणप्रेमी नागरिकांच्या मनामध्ये असणारा जो असंतोष आहे तो मोर्चाच्या रूपानं प्रकट होतोय आणि त्याची दखल निश्चितपणानं घेतली जाईल आणि त्याचे पडसाद संसदेच्या अधिवेशनामध्ये नक्की उमटतील अशा पद्धतीची खात्री मला वाटते. आपण जे आंदोलन पुकारलंय, संघटनांची जी वज्रमूठ या ठिकाणी बांधली गेली, सोलापूर जिल्ह्यामधल्या देखील संस्था चालकांच्या पासून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपर्यंत सर्व संघटनांची अभेद्य अशा पद्धतीची एकजूट झाली आणि छत्तीस संघटना याच्यामध्ये सहभागी झाल्या आणि परिणामी आज सोलापूरला चार हुतात्म्यांना अभिवादन करून दुपारी एक वाजता जो भव्य आणि विराट मोर्चा काढण्याचा निर्धार आपण केलाय, या निर्धाराला अभूतपूर्व असा प्रतिसाद आपण सगळ्यांनी द्यावा अशा पद्धतीची विनंती देखील मला या ठिकाणी करायची आहे. हे आंदोलन आपण का पुकारलं? शिक्षक हा शोषिक आहे, पण त्याच्या शोषिकतेचा अंत बघण्याचं काम पाठीमागच्या दहा पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये सातत्यानं होतंय. केवळ शिक्षकांच्या सेवा असुरक्षित झाल्या म्हणून हे आंदोलन नाही, तर ज्या गोरगरिबांचं शिक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधून होतंय त्या शाळांना टाळं ठोकण्याच्या संबंधानं टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या पद्धतीची धोरणं शासनकर्त्यांच्याकडून आखली जात आहेत. आठ दहा वर्षाच्या कालावधीमध्ये शिक्षकांची भरती केली गेली नाही. शाळा आहे पण शिक्षक नाहीत. जे शिक्षक उपलब्ध आहेत त्यांच्यावरती अशैक्षणिक कामाचा बोजा लादला गेला आणि परिणामस्वरूपी या शाळांच्या मध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत नाही. म्हणून विद्यार्थ्यांनी इतर मार्गाचा अवलंब करावा आणि मग आत्ता दहा वर्षाच्या नंतर, बारा वर्षाच्या नंतर शाळेमध्ये पुरेशी पटसंख्या नाही हे कारण पुढं करून आणि त्याच्यामध्ये अधिकची भर घालून पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा पदनिर्धारणाच्या अंगानं निघालेला जो शासन निर्णय आहे हा अत्यंत तुघलाकी स्वरूपाचा, शाळा बंद करणारा, शिक्षकांची पदं ही कमी करणारा आणि त्याच्या बरोबरीनं गोरगरिबांचं शिक्षण महाग करणारा अशा पद्धतीचा निर्णय आहे. आणि म्हणून आजचा हा लढा केवळ शिक्षकांच्या सेवेच्या संरक्षणाच्यासाठी नाही तर गोरगरिबांचं शिक्षण वाचवण्याच्यासाठी सामाजिक बांधिलकीचा लढा आहे. आणि म्हणून या लढ्यामध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बरोबरीनं समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे असंख्य सामाजिक कार्यकर्ते, शिक्षणप्रेमी नागरिक, गावोगावच्या शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी देखील मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. या सगळ्यांचं देखील मला मनापासून स्वागत करायचं आहे. बंधूंनो, आपल्या या आंदोलनाची तीव्रता, या आंदोलनाच्या अंगानं महाराष्ट्रामध्ये असणारी अस्वस्थता ही शासनकर्त्यांच्या पर्यंत अगदी पहिल्या टप्प्यामध्ये पोहोचली आणि परिणामी आंदोलन चिरडलं कसं जाईल, ते बोथट कसं होईल याच्यासाठी शासनाच्या वतीनं दोन दिवसापूर्वी एक पत्र निर्गत केलं गेलं आणि या पत्रामध्ये आंदोलनामध्ये सहभागी झालात तर एक दिवसाचं वेतन कपात केलं जाईल, इथपासून शाळा चालू करण्यासाठी पर्यायी व्यवस्था राबवावी अशा पद्धतीचं पत्र काढलं गेलं. पण आमच्या वज्रमुठीवरती, आमच्या निर्धारावरती, आमच्या निश्चयावरती त्याचा कुठलाही परिणाम झाला नाही. उलट आमचा आवाज राज्य शासनापर्यंत पोहोचलाय, तो अधिक भक्कमपणानं पोहोचवायचा आहे या निर्धारानं काल दोन दिवसापूर्वी निघालेल्या पत्रानंतर काल फार मोठ्या संख्येनं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षकांनी या आंदोलनामध्ये उतरण्याचा निर्णय घेतला. बंधूंनो, खरं बघितलं तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेला आपत्तीची परिस्थिती निर्माण होते, मग कधी दुष्काळ पडतो, कधी ओला दुष्काळ पडतो, कधी भूकंप होतो, कधी सुनामी येते, अशा प्रत्येक संकटाच्या काळामध्ये या राज्यामधला प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दरवर्षी एका दिवसाचं वेतन हा देत आलेला आहे. त्यामुळं एका दिवसाच्या वेतनाचा विचार करणारे आम्ही नक्की नाही. किंबहुना सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच ओला दुष्काळ आणि पूरस्थिती निर्माण झाल्यानंतर मुख्यमंत्री सहाय्यता निधीला आम्ही एक दिवसाचं वेतन तर दिलं, पण त्याच्या पलीकडे जाऊन ज्या समाज घटकांच्या बरोबर आमचं नातं घट्ट आहे त्यांचे संसार उघड्यावरती आलेले आहेत, अशांना तातडीची मदत मिळावी म्हणून दोन दिवसाच्या कालावधीमध्ये या जिल्ह्यामधल्या प्राथमिक शिक्षकांनी आणि जिल्हा परिषदेच्या वेगवेगळ्या संवर्गामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी जवळपास सव्वा कोटी रुपयाची मदत मान्य जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचवली. आणि म्हणून एका बाजूला आमचे संसार उघड्यावरती आणण्याची तयारी चाललेली आहे, आमच्या मुलाबाळांचं कुटुंबाचं भवितव्य टांगणीला लागलंय आणि म्हणून अशा वेळेला तुमच्याकडनं दाखवली गेलेली भीती त्याचा कुठलाही परिणाम या आंदोलनावरती झाला नाही. उलट हे आंदोलन अधिक भक्कमपणानं यशस्वी करण्याच्या निर्धारानं सगळेजण कामाला लागलेले आहेत. या आंदोलनाच्या माध्यमातून टीईटी अनिवार्यतेच्या संबंधानं केंद्र सरकारनं कायद्यामध्ये दुरुस्ती करावी, कलम तेवीस मध्ये दुरुस्ती करावी, एन सी टी च्या अधिसूचनेमध्ये दुरुस्ती करावी या प्रमुख मागण्यांच्या बरोबरीनं टीईटीच्या नावाखाली एका बाजूला पदोन्नतीची प्रक्रिया थांबलेली आहे, विशेष शिक्षकांना वेतन श्रेणी द्यावी अशी मागणी संघटना लावून धरतायत आणि दुसऱ्या बाजूला या राज्यामधले एक लोकप्रतिनिधी राज्य राज्यामधल्या सर्व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पत्र लिहून तुम्हाला जर वेतोन्नती द्यायची असेल तर टीईटी झाली का याची खात्री करून मगच द्या अशा पद्धतीचं पत्र काढतायत. आश्रमशाळामध्ये काम करणाऱ्या शिक्षकांचं वेतन थांबवावं अशा पद्धतीचं पत्र समाज कल्याण आयोग आयुक्तांनी काढलेलं होतं. नऊ नोव्हेंबरला देखील या राज्यामधल्या शिक्षकांनी आंदोलन केलं आणि हे पत्र पाठीमागं घ्यावं लागलं. पण दुसऱ्या बाजूनं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की आश्रमशाळामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांची भरती करावी अशा पद्धतीचं पत्र निघालंय. त्याच्या पडसादाची खातर जमा झाल्याच्या नंतर उर्वरित सगळ्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या मध्ये देखील अशा पद्धतीनं कंत्राटी शिक्षक नेमण्याची प्रक्रिया सुरू होईल. आणि म्हणून हे सगळं करण्यामुळं महाराष्ट्रामधल्या शैक्षणिक गुणवत्तेला, महाराष्ट्रामधल्या जिल्हा परिषदेच्या, नगरपालिका, महानगरपालिकेच्या आणि ग्रामीण भागामधल्या माध्यमिक हायस्कूलवरती देखील याचा परिणाम होतो आहे. गोरगरिबांचं महाग होणारं शिक्षण, गोरगरिबांना अडचणीत आणणारे वेगवेगळ्या पद्धतीचे शासन निर्णय हे पाठीमागं घ्यावं लाग घ्यावे लागावेत याच्यासाठीचा हा निर्धार आपण करतोय. आम्हाला शिकू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकू द्या अशी आर्त हाक देऊन गेल्या चार पाच वर्षामध्ये सातत्यानं अशैक्षणिक कामाच्या विरोधामध्ये लढा दिल्याच्या नंतर सुद्धा त्याच्यामध्ये दुरुस्ती होण्याच्या ऐवजी शैक्षणिक आणि अशैक्षणिक कामाची वर्गवारी करत असताना प्रत्यक्ष निवडणुकीच्या कामाशिवाय शिक्षकांना इतर कुठलंही काम देऊ नये असा शासन निर्णय निघतो आणि दुसऱ्या बाजूला मात्र वर्षामधला पन्नास टक्के अवधी हा बी एल ओ आणि त्या निवडणुकीशी संबंधित सगळ्या कामाच्यासाठी शिक्षकांचा जातो. अशा पद्धतीचं दुर्दैवी चित्र आज तयार झालेलं आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन माहित्या सातत्यानं भरण्याची प्रक्रिया आणि त्याच्यामुळं शिक्षकांचं मानसिक स्वास्थ्य देखील धोक्यात आलंय. या संबंधानं निर्माण झालेले जे जे प्रश्न आहेत, माध्यमिक शाळांच्या मध्ये गेल्या अनेक वर्षापासून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती केली गेलेली नाही, वेतनेतर अनुदानाला कात्री लावली गेलेली आहे. नगरपालिका महानगरपालिकेच्या शिक्षकांचं वेतन नियमितपणानं होत नाही, तिथंही स्वतंत्र युनिट पे युनिट उभं करण्याची आवश्यकता आहे. वस्ती शाळा शिक्षकांच्या सेवा सगळ्या लाभाच्यासाठी म्हणून त्यांच्या मूळ नियुक्तीच्या दिनांकापासून गृहीत धरल्या गेल्या पाहिजेत. अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे तेरा प्रश्न घेऊन आज या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्तानं आपण माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या मार्फत राज्य शासनाला, माननीय मुख्यमंत्री महोदयांना हे निवेदन सादर करतोय. या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. या जिल्ह्यामधल्या प्राथमिक माध्यमिक शिक्षण संस्था चालक या सगळ्यांना माझी विनंती आहे, ज्या सर्वांच्या घरी चार चाकी गाडी आहे, आपण दुसऱ्या कुणालाही मला तुमच्या गाडीमध्ये घ्या असा फोन करण्याच्या ऐवजी आपण आपल्या कुटुंबीय, नातलग, शिक्षणप्रेमी नागरिक यांना एकत्र करून आपली स्वतःची चारचाकी गाडी घेऊन दुपारी साडेबारा वाजता चार हुतात्मा चौक परिसर या ठिकाणी आपण उपस्थित राहावं. चार हुतात्म्यांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून हा मूक मोर्चा सोलापूर जिल्हा परिषदेच्या समोर असणाऱ्या पूनम गेट वरती धडकेल. त्या ठिकाणी संघटना प्रतिनिधींचं मार्गदर्शन होईल. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी येणारे जे वेगवेगळे पक्ष आणि संघटनामध्ये कार्यरत असणारे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याही भावना आपण निश्चितपणानं जाणून घेणार आहोत. आणि हे सगळं करत असताना मी शाळा बंद आंदोलनामध्ये सहभागी झालो, मी मोर्चाला गेलो, पण इकडं तिकडं कुठंही न फिरता दुपारी एक ते चार वाजेपर्यंत तीन तासाच्या कालावधीमध्ये वैयक्तिक स्वरूपाचं काम, मित्र आणि नातेवाईकांच्या बरोबर गप्पा गोष्टी आणि चहा पाण्यासाठीचा कुठलाही वेळ न देता पूर्ण वेळ आंदोलन स्थळी हजर राहून आपल्या मागण्यांची तीव्रता शासनापर्यंत पोहोचली पाहिजे. इथला आवाज दिल्लीच्या संसदेपर्यंत पोहोचला तर निश्चितपणानं महाराष्ट्रामधले इतरही लोकसभेचे आणि राज्यसभेचे खासदार हा प्रश्न प्रकर्षानं मांडतील.
नजीकच्या कालावधीमध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती त्याचे पडघम वाजत असताना उरलेल्या दहा अकरा विषयाच्या बद्दल राज्य शासनानं अनुकूल अशा पद्धतीचे निर्णय घेतले पाहिजेत. संच मान्यतेच्या संबंधानं समायोजन करण्याचं पत्र निघालं, आपल्या रेट्यामुळे हे समायोजन थांबलंय, पण ही तात्पुरती मलमपट्टी आहे आणि म्हणून हा संच मान्यतेचा शासन निर्णय पाठीमागं घेईपर्यंत हा लढा तुम्हाला आम्हाला द्यायचा आहे. आणि म्हणून त्या निर्धारानं, ऐक्यानं आज आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. आपण घरातून वेळेवरती निघा, वेग मर्यादेवरती नियंत्रण ठेवा, सावकाश आणि शिस्तीनं सोलापूरमध्ये दाखल व्हा आणि मोर्चामध्ये सहभागी झाल्यानंतर देखील आपल्या शिस्तीचं, आपल्या ऐक्याचं, आपल्या मागण्यांचं प्रकटीकरण व्यवस्थितपणानं होईल याची खबरदारी आपण सगळ्यांनी घ्यावी अशा पद्धतीची विनंती करतो. आज आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आणि या आंदोलनाला वेगवेगळ्या क्षेत्रामधून पाठबळ दिलेल्या सर्वांचं जिल्हा समन्वय समितीच्या वतीनं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.